आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. खरं म्हणाल का तर यावेळची हवाच तशी होती अण्णा. मलाही वाटायचं की आपलं काही खरं नाही माझं बी खरं नाही असं म्हणत लोक. तुमचं बी नाही आणि माझं बी नाही. आता हा येतच नाही म्हणले गुलाब पाटील आता हा गेला म्हणे डब्यात. पण लोकांनी छप्पर फाडके मतं दिली आपल्याला जोरदार मतं दिली आणि निवडून दिलं आपल्याला. खरं म्हणाल का तर यावेळेस महायुती जी घट्ट होती त्याचा हा परिणाम सगळीकडे दिसला. लाडक्या बहिणी जरी ती बहीण काँग्रेसची होती तरी ती पंधराशेकडे पाहून बरोबर तिने आमचे बटन दाबलं. नवऱ्याला सांगितलं तू सांगितलं तिथंच दिलं पण ते का पाहायला जाणार आहे म्हणे तिथे. जो पंधराशे देतो भाऊ तो आपला भाऊ. त्यामुळे आपण जर मतांची टक्केवारी पाहिली तर महिला बहिणींनी आम्हाला या वर्षी खूप खूप मदत दिली. आणि महिलांकरता सुद्धा सरकारने फार योजना केल्या. मग एस टी मधलं अर्ध तिकीट असेल त्याचप्रमाणे लखपती बहीण असेल त्याचप्रमाणे लाडकी बहीण असेल सक्षमीकरणाचा कार्यक्रम असेल या सगळ्या गोष्टी शासनाने केल्यामुळे महिलांचा कल यावेळेस आपल्याकडे राहिला. आणि जवळपास आपण पाहिलं असेल की फक्त जळगाव ग्रामीण आणि चोपडाच नाही तर अकराच्या अकरा सीट म्हणजे बोनी बी झाली नाही त्यांची. एक बी आमदार त्यांचा निवडून आला नाही. हे सांगायची गोष्ट की दोघं खासदार आपले अकराचे अकरा आमदार आपले. आणि नशीब आपलं बघा केंद्रात एक मंत्री आणि राज्यात तीन मंत्री. म्हणजे तीन कॅबिनेट मंत्री एकाच वेळेस आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये मिळाले. एवढं आपल्या जिल्ह्याला भरभरून कोणत्याच पक्षांनी मागच्या काळामध्ये दिलं नाही. नामदार गिरीश भाऊ असतील सावकारेजी असतील किंवा मला असेल यावेळेस मला मंत्रीपद मिळेल का नाही मिळेल याची काही मलाही गॅरंटी वाटत नव्हती. कारण वाटा पाडणारे तीन आणि निवडून आले दोनशे सदोतीस. मागच्या वेळेस सव्वा चार आमदारमध्ये एक मंत्री होता यावेळेस सव्वा सात आमदारमध्ये एक मंत्री म्हणजे कॉम्पिटिशन वाढली. पण अण्णा माझ्या मागे होते. कुछ भी हो जा गुलाबराव पाटील मंत्री झाले पाहिजे. मी नशीबवान आहे.